कार्यकर्ता मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमदार डॉक्टर शिंदे साहेब यांचे सत्कार मूर्ती आपल्या देशात,
आणि पत्रकार बंधूचे आभार मानतो व सत्कार समारंभ झाल्यानंतर.
यामध्ये राम बरोटे साहेब आहेत, अध्यक्ष स्वामी विवेकानंद अर्बनचे, त्यानंतर जनार्दन इंगळे आहेत.
भागामध्ये असेल, जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सहकारचं महत्त्व फार फार मोठं त्यामध्ये आहे. जिल्हा बँक स्वर्गीय आबासाहेब देशमुख असेल.
परंतु पाहिजे तितका तो वाढत नव्हता. लोकांचा अजूनही विश्वास म्हणजे पूर्णपणे बँकेवर बसला असं आम्हाला वाटत नव्हतं आणि म्हणून एक सॉफ्ट लोनचा एक नवीन पूर्ण होता होता ते काही पूर्ण सॉफ्ट झालं, थोडंफार हार्ड झालेलं आहे, परंतु त्यातही आम्ही त्यातून रस्ता काढण्याचा प्रयत्न करतोय. यानंतर बँकेचा जो फेसलिफ्ट आहे, म्हणजे बँकेच्या शाखा, बँकेचं हेड ऑफिस, याची दुरुस्ती, याचं कलरिंग, थोडंफार लिक्विडिटीचा प्रॉब्लेम कमी झाल्यानंतर हे आम्ही नक्कीच करणार आहोत. जमलेला आहात आणि आम्ही खेड्यापाड्यात जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकाला आपुलकी, जिल्हा बँकेबद्दल आपुलकी डेफिनेट वाढते आहे. हे वाढण्यासाठी म्हणून ज्या काही सहकारी संस्थांचे प्रतिनिधी आज इथं आहेत, आम्ही त्यांना मुद्दाम बोलवलं आहे. तर माझी त्यांना अशी विनंती आहे की आमच्याकडे व्यवहार सुरू एकाच वेळेस नागपूर, वर्धा आणि बुलढाणा हे तीन बँका अडचणीत आल्या होत्या. त्यापैकी नागपूर आणि वर्धा बँकेला त्यांचा सी आर आर टिकवणं जमलं नव्हतं किंवा त्यांच्या इथे या तक्रारी थांबलेल्या नव्हत्या. वर्धा तर जवळजवळ बंद पडली होती, परंतु आता ते परत.
जास्त कर्मचाऱ्यांनी स्वयंप्रेरणेने जास्त प्रेरणापोटी हे फॉर्म भरून दिलेले आहेत. साहेबांचं स्वतः जाधव साहेबांचं अनुकरण आम्ही सर्वांनी केलेलं आहे, त्यातून ही स्वयंप्रेरणेने हे आलेली गोष्ट आहे.
करणारी काही मंडळ असेल त्यांनी देहदान करावं. देहदानाचा बी उपयोग याच्यासाठी होतो की जे आपले मेडिकल कॉलेज आहे ज्याच्यामध्ये हे डॉक्टर लोक आपल्यावर संशोधन करतात, तर त्याच्यासाठी प्रत्यक्ष शरीरांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता असते. आणि म्हणून आपण जे काही आपल्याला शक्य असेल आपल्या इच्छेनुसार आपल्या सगळ्या कुटुंबाची सहमती घेऊन आपण जर या ठिकाणी अवयवदान असेल, देहदान असेल, तर याच्यासाठीचा फॉर्म आपण संबंधित आपल्या जवळच्या हॉस्पिटल म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये जर त्या ठिकाणी मेडिकल ऑफिसरच्या माध्यमातून जर दिला तर निश्चित आपल्या देशातल्या लोकांना भविष्यामध्ये त्याचा खूप मोठा फायदा होईल. अशा प्रकारचं आव्हानसुद्धा आजच्या निमित्तानं करतो.